जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज वार बुधवार, दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. आज अमावस्या, प्रत्येकाला माहिती आहे आजची अमावस्या आहे. आज अमावस्याच्या निमित्त बऱ्याच जागी बरेचसे काही काही कार्य केले जात असतात. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कव्हाळ बांधण्यात येतं, कव्हाळ उतरवण्यात येतं, अथवा एखाद्याच्या गादीला काही नजरदोष असेल अथवा गादीची काही बाधा असेल ती सोडवण्यात येत असते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला काही बाहेरच्या बाधेचा त्रास असेल, एखाद्या वास्तूला काही बाहेरच्या बाधेचा त्रास असेल तो कसा कमी करावा, त्याचबरोबर एखाद्या गादीचा जर काही त्रास असेल अथवा दैव गोष्टी काही बांध बंधनात क्रियेत आल्या असतील त्या कशा कमी कराव्यात, अथवा देवांची नजर कशी काढावी, अथवा आपल्या घरी बरेचसे भाविक भक्त येत असतात अथवा आपल्या घरामध्ये बरेचसे लोक येत असतात, तर त्यांच्या पायाने आपल्या घरामध्ये काही निगेटिव्ह शक्तीचा वास होऊ शकतो अथवा त्यांच्या काही गोष्टीने अथवा नजरेने काही निगेटिव्ह गोष्टी आपल्या घरामध्ये येऊ शकतात. तर अशा गोष्टी आपण कशा प्र प्रमाणामध्ये कमी कराव्यात, त्याचबरोबर आपल्या घरामधली नकारात्मक शक्ती कशी कमी करावी, आपल्या उद्योगधंद्यामधली नकारात्मक शक्ती कशी कमी करावी, या गोष्टींसाठी एक आपण छोटासा उपाय करत आहोत, हा मी इथे दाखवणार आहे. आता हा जो काही उपाय आहे हा दर अमावस्याला माझ्या घरामध्ये माझ्या गादीवरती होत असतो. मुळात म्हणजे माझ्या गादीवरती अनेक लोक भाविक भक्त येत असतात, बरेच जागेतून बरेच भागातून आपल्या घरात येत असतात, माझ्या गादीला येत असतात. प्रत्येक लोक आपल्या इथे प्रश्न मांडत असतात, प्रत्येक लोकांच्या काही ना काहीतरी इथे व्याधी असतात ती इथे आपल्या इथे व्यक्त करत असतात. तर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या ज्या काही निगेटिव्ह शक्ती आहेत, प्रत्येक लोकांच्या काही निगेटिव्ह शक्ती आहेत त्या इथे राहू नयेत अथवा कोण कोणत्या भावनेने आपल्याकडे येतं हे आपल्याला माहिती नसतं, अथवा घरामध्ये काही निगेटिव्ह शक्ती असतील ही कशी कमी करता येईल या गोष्टींसाठी मी हा दर अमावस्याला हा उपाय करत असते. जर मागील एक ते दीड वर्षापूर्वीचा जर तुम्ही माझ्या कव्हाळ्याचा व्हिडिओ पाहिला असालच तर तुम्हाला समजूनच जाईल की मला काय सांगायचंय. सर्वप्रथम आता असं सांगायचं म्हणजे मागच्या वर्षी जो काही मी व्हिडिओ केला होता, जो एक दीड वर्षापूर्वी, त्यावेळेस बऱ्याचशा काही गोष्टी माझ्याकडे उपलब्ध नव्हत्या. म्हणजे त्यावेळेस चांगला मोबाईल अथवा चांगल्या सर्व साधनं नव्हती, त्यावेळेची जराशी परिस्थितीही थोडीशी कमी होती किंवा त्यावेळेस एवढे सर्व भारीतल्या गोष्टी माईक म्हणा किंवा मोबाईल म्हणा एवढ्या गोष्टी नव्हत्या, कारण की त्यावेळेस आपली परिस्थिती सुद्धा थोडी खराबच होती. आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सर्वस्व गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर म्हटलं आपण हा एखादा व्हिडिओ पुन्हा एकदा दाखवावा. आता हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्वप्रथम व्हिडिओ ह्याच करिता की घरामधील नकारात्मक शक्ती, त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी कुष्मांड बळी कसा द्यावा हा मी संपूर्ण व्हिडिओ इथे दाखवणार आहे. म्हणजे जर मध्ये जर वेळेस असं होत असतं अमावस्याच्या वेळेला मला व्हिडिओ बनवता येत नाही, तर आज टाइम भेटला तर म्हटलं की अमावस्याच्या दिवशी आपण हा व्हिडिओ सुद्धा अपलोड करावा आणि आपण जर ही विधी करतच आहोत तर आपल्या प्रेक्षकांना सुद्धा ही दाखवावी. आता इथे जर तुम्ही समोर पाहताल तर मी चार कवाळ घेतलेली आहेत. एक कवाळ आपल्या जगदंबेच्या गादीला जातं, दुसरं कवाळ म्हणजे आपले जी बाहेरचे जे कनिष्ठ दैवत गणदैवत आहेत त्यांच्या गादीला ठेवत असतो, तिसरं कवळ आपल्या वास्तूला ठेवत असतो आणि चौथं कवळ हे आपल्या संपूर्ण गादीवरून, आपल्या घरावरून, आपल्या वास्तूवरून उतरवण्याकरिता असतं. आता सर्वप्रथम असं सांगायचं म्हणजे मला काय निगेटिव्ह शक्ती लागली का, तर तसं नव्हे, तर ही माझी पहिल्यापासून एक पद्धतच झालेली आहे. दर आमोशाला जुनं कवळ मी काढते, ते विसर्जित करते आणि नवीन कवळ त्या जागी मांडत असते. घराचं सुद्धा जुनं कवळ मी काढत असते, ते विसर्जित करून नवीन कवळ त्या जागी मांडत असते. बाहेरची जी काही गणदेवतांची गादी आहे तिथलंही मी जुनं कवळ काढत असते आणि पुन्हा नवीन कवळ त्या जागी ठेवत असते. त्याचबरोबर आमोशाच्या दिवशी एक जो नारळ आहे हा नारळ सुद्धा मी माझ्या घरावरून आणि गादीला मी देत असते. कुष्मांड बळी म्हणून हा उपयुक्त असतो. त्याचबरोबर तीन पानं व लिंबू सुद्धा मी माझ्या गादीवरून दर अमावस्येच्या वेळेस उतरवत असते. आता ह्याची संपूर्ण पद्धत कशी आहे, काय आहे ही पहिले समजून घेऊ. जो आपण मी जसं सांगितलं, एक कवळ गादी, दोन कवळ माझ्या गादीचे आहेत आणि एक कवळ माझ्या घराचा आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये गादीला कवळ ठेवत असतील असं नाही. ज्यांच्या घरामध्ये देवघरामध्ये ठेवत असतील त्यांनी ठेवू शकता, अथवा त्यांना फक्त घराला बांधण्याकरिता जरी घ्यायचं असेल तरी घेऊ शकतात, त्याला हरकत नाही. आता इथे जो काही कवळ आहे हे तीन कवळ घेतलेले आहेत. ज्यांना कोणाचा एकच कवळ घ्यायचा असेल ते एकच घेऊ शकतात घराला बांधण्याकरिता, अथवा ज्यांना कोणाला घराला बांधण्याकरिता आणि देवघरामध्ये ठेवायचं असेल ते सुद्धा ठेवू शकतात. मुळात म्हणजे जे भाविक भक्त दीक्षित आहेत, ज्यांना ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे, शिवपंथ, शाक्तपंथ अथवा कोणत्याही देवी देवतेची तुम्ही दीक्षा घेतलेली आहे, तुमच्या घरामध्ये जगदंबेची गादी आहे, अशा लोकांनी आपल्या गादीवरती अथवा आपल्या देवघरामध्ये एक कवळ ठेवणं गरजेचंच असतं. दुसरा कवळ म्हणजे ज्या गादीवरती आपण कार्य करत असतो तिथली निगेटिव्ह शक्ती कमी करण्यासाठी, आपल्या वास्तूच्या निगेटिव्ह शक्ती कमी करण्यासाठी एका कवळाचा असा एक पुरुष तयार करून घ्यायचा असतो. त्याला दोन डोळे, एक नाक आणि एक मुख तयार करून घ्यायचं असतं. त्याच्यामध्ये थोडे थोडे आपल्याला गुलाल टाकून घ्यायचा असतो व दोन दोन कापराच्या वड्या भरून घ्यायच्या असतात. आता ह्यांची संपूर्ण विधी करताना मला काही गोष्टी बोलता येणार नाही, त्यावेळेस मी बोलू शकत नाही, तर मी फक्त प्रयोग इथं दाखवणार आहे. तर प्रयोग कसा आहे, काय आहे हा सुद्धा पाहून घ्यावा. त्यातपूर्वी ज्यांना कोणाला बाहेरच्या शक्तीचा त्रास आहे, बाहेरची शक्ती म्हणजे आजारपण आहे, वृद्धत्व आहे अथवा आजारपणामुळे त्यांना कोणत्याही गोष्टी खात पीत नाही अथवा आजारपण सतत आहे, एखादा व्यक्ती खूप आजारी असतो, अशा व्यक्तीला कोणत्याही गोष्टीचा औषध उपचार लागू पडत नाही, अशा लोकांनी जो काही मी हा कवळ दाखवलेला आहे या कवळाचा वापर केला, त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवलं अथवा अकरा वेळा उतरवून तीन रस्त्याला नेऊन हा कवळ जर तुम्ही फोडलात तरी चालू शकतो. त्याचबरोबर बाकीचे जे काही कवळ आहेत हे तुम्ही घरामध्ये मांडण्याकरता, घरा देवघरामध्ये मांडण्याकरता अथवा घराला बांधण्याकरिता तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता इथे समजून घेऊया आपण.
तीन कवळ हे कसे? हा माझ्या देवाच्या गादीचा आहे, हा माझा बाहेरील गादीचा आहे, हा माझ्या वास्तूचा असणार आहे. हा कवळ माझ्या गादीवरून, माझ्या बसण्याच्या गादीवरून, माझ्या बाहेरील देवाच्या गादीवरून हा तो संपूर्ण उतरवून टाकण्याचा असणार आहे. हा जो नारळ आहे हा कुष्मांड बळी म्हणून आपण अमावस्याला जसा नारळ फोडतो त्याच पद्धतीने हा नारळ आपण देवाला इथे फोडणार आहोत. त्याचबरोबर हे लिंब आणि सुपारी उतरवून टाकणार आहोत. आता सर्वप्रथम हे जे काही गोष्टी घेतल्यानंतर यांना काही मंत्र उच्चारण सुद्धा करणं गरजेचं असतं. या सर्व गोष्टींना मंत्र उच्चारण करताना जर तुम्हाला तुमच्या गुरुनी मंत्र दिला असेल, गुरुमंत्र दिला असेल तर तुम्ही गुरुमंत्र एकशे आठ वेळा बोलून घ्यावा. जर तुमच्याकडे गुरुमंत्र नसेल तर तुम्ही नरवार्य मंत्राची एकशे आठ वेळा साधना करून घ्यावी. नरवार्य मंत्र म्हणजे ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे नमः स्वाहा किंवा ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राची तुम्ही एकशे आठ वेळा साधना करून घ्यावी. त्यानंतर सर्व जे काही कवळ आहेत ह्या प्रत्येक कवळाला हळदी कुंकू अर्पण करून घ्यावे. त्यानंतर तुमच्याकडे भस्म असेल त्या भस्माला आपल्या तीन बोटांनी म्हणजे आपली करंगळी, अनामिका आणि अनामिकेच्या बाजूचं जे मोठं मधलं बोट आहे या तीन बोटांनी प्रत्येक कवळाला तुम्हाला अं, हे लावून घ्यायचं आहे. आता इथे आपण सर्व गोष्टी आपण साधना सुरू करण्यापूर्वी आपण प्रत्येक कवळाला हळदी कुंकू लावून घेऊ. इथे हळदी कुंकू लावून झाल्यानंतर नारळाला सुद्धा आपल्याला गुलाल लावून घ्यायचा आहे. आता जो काही आपण कवळामध्ये खड्डे केलेले आहेत, नाक तोंड जे काही काढलेले आहे हे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता मी माझ्या एकशे आठ माळेची साधना सुरू करणार आहे. आता जो काही मंत्र आहे हा माझा गुरुमंत्र असणार आहे, त्याच्यामुळे मी हा मंत्र जोरात न बोलता मी माझ्या मनातल्या मनातच ठेवणार आहे.
अशा पद्धतीने आपण गुरुमंत्र अथवा नरवार्य मंत्राची साधना पूर्ण करून घ्यावी. एक माळ, दोन माळ, पाच माळ, तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही या माळेची साधना पूर्ण करून घ्यावी. साधना पूर्ण करून झाल्यानंतर तुमचे जो काही मंत्र असेल हा गुरुमंत्र अथवा नरवार्य मंत्र पूर्ण बोलून झाल्यानंतर जो काही भस्म आहे हा भस्म आपल्या तीन बोटांना लावून घ्यावा आणि प्रत्येक कवळला हा भस्म लावून घ्यावा. अशा पद्धतीने प्रत्येक कवळ जे काही आहे तुमच्या घरामध्ये एक, दोन, तीन अशा पद्धतीने काय कवळ आहे या प्रत्येक कवळला हे भस्म लावून घ्यायचं आहे तुम्हाला. तुमची मंत्र साधना पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जो काही कवळ आहे ह्या कवळाला जागृती देण्यासाठी, त्याचे कान उघडणीच करण्यासाठी आपल्याला शंख अथवा घंटानाद करणं सुद्धा गरजेचं असतं. अशा पद्धतीने अगरबत्ती, धूप, तुमच्याकडे जे काही असेल ते सुगंधी द्रव्य तुम्ही ओवाळून घ्यावे, घंटानाद करावा. त्यानंतर हे जे काही कवळ आहेत ते तुम्हाला वरती तुम्ही बांधू शकता. आता जी काही पुढची विधी आहे ही खूप मोठी आहे, मी पूर्ण दाखवणार नाही तुम्हाला, मी थोडक्यात सांगेल. जो काही कवळ तुम्हाला बांधायला घ्यायचा आहे हा कवळ तुम्ही वरती बांधून घ्यावा. जर तुमच्याकडे अशा पद्धतीने जर जाळी असेल तर जाळीमध्ये बांधू शकता, अथवा तुमच्याकडे सुतळी असेल तर सुतळीचं तुम्ही शिग करून घ्यावं, त्या शिगमध्ये बांधावा. बऱ्याचशा भागामध्ये मी पाहिलं होतं घराला जो काही कवाळ बांधण्यात येतो हा कवाळ पूर्ण असा कपड्यामध्ये बांध बांधला जातो, कुठल्याही कपड्यामध्ये बांधत असतात. तर कोणत्याही कपड्यामध्ये न बांधता तुम्ही एखादी जाळी तुम्हाला मार्केटमध्ये अथवा जिथं तुम्हाला कवळ घेण्यात मिळतं त्यांच्याकडे ही जाळी मिळते, या जाळीमध्ये बांधावा. अथवा जाळी जरी नाही भेटली तर तुम्ही एखाद्या दोरीचं शिग जरी करून घेतलं तरी चालेल. असं होतं, कवाळ हे जे काही फळ आहे हे सहा महिने अथवा एक वर्ष खराब होत नाही आणि हे फळ जर तुम्ही उघडं ठेवलं तर ते नासणार नाही. पण बऱ्याचशा भागामध्ये ते कपड्यामध्ये बांधल्या जातं, तर कपड्यामध्ये बांधल्यानंतर त्याला हवा लागत नाही, हवा लागली नाही तर ते फळ लवकर खराब होतं. मग हे फळ खराब झाल्यानंतर मग आपल्या मनामध्ये अधिक विचार येतात की आम्हाला काही बाहेरची बाधा लागली असेल का, अथवा आम्हाला करणी बाधा झाली असेल का, म्हणून आमचं कवाळ खराब झालं. मुळात जर तुम्ही त्याला कपड्यामध्ये बांधल्यानंतर त्याला हवाच लागली नाही तर ते खराबच होणार आहे. तर त्याकरिता हे फळ तुम्ही एका जाळीमध्ये अथवा शिगेमध्ये ठेवा, म्हणजे जेणेकरून ते खराब होणार नाही. त्याचबरोबर फळ बांधताना कोणताही लिंबू बांधायची आवश्यकता नाही. त्याचबरोबर हे फळ तुम्ही बांधून झाल्यानंतर फळाला तुम्ही अगरबत्ती बाहेर बाहेरच्या बाजूने ओवाळून घेऊ शकता अथवा हळदी कुंकू लावून प्रार्थना करू शकता. त्याचबरोबर तुमची गादी असेल तर गादीला तुम्ही जे काही कवाळ ठेवणार असाल हे कवाळ ठेवल्यानंतर तिथेही तुम्ही जगदंबेला प्रार्थना करू शकता. आपल्या गादीचं कवळ कसं आहे ते दाखवा पहिले. आता हे जर तुम्ही पाहताल आतील बाजूला मी माझ्या गादीवरती जे कवाळ ठेवलेलं आहे ते वर आतील बाजूच आहे. हे माझं जुनं कवळ आहे, मागच्या महिन्यामध्ये मी आमोशाला ठेवलेलं आहे. आता ते मी कवाळ काढणार आहे आणि ह्या जागी हे कवाळ मी पाण्यामध्ये विसर्जित करून आता हे नवीन कवाळ इथे ठेवणार आहे. आता हे प्रत्येक कवाळ आपण बदलतो, दर महिन्याला हे बदलावं का? तर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दर आमोशाला बदला, जेणेकरून निगेटिव्ह शक्ती असेल अथवा घरातील जी काही पितृदोषाची शक्ती असेल, करणीबाधेची शक्ती असेल, घरामध्ये काही ताणतणाव असेल, हा सर्व कवाळ आपल्याकडे खिचत असतो आणि आपण लवकरात लवकर बदलला तरी चालेल. खराब व्हायची वाट बघण्यापेक्षा जर आमोशाला बदललं तर अतिउत्तम राहतं. म्हणून मी माझ्या कवाळ जर आमोशाला बदलत असते, तसं तुम्ही जरी दर आमोशाला बदललं अथवा दोन महिन्यातून एकदा जरी बदललं तरी चालेल, पण आमोशाला बदलणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर कवाळ बांधताना कशा तांदूळ अक्षदा घेण्याची गरज नाहीये. बऱ्याचशा भागामध्ये अक्षदा, तांदूळ, धने सगळं त्याच्यामध्ये टाकतात आणि कपड्यामध्ये बांधतात, तर ही पद्धत चुकीची आहे. तर नुसतं तुम्ही कवाळ जरी बांधलं तरीही चालेल. त्याचबरोबर जे काही तुम्ही आता उतरवताना हे कवाळ घेणार आहात तर ह्याच्यामध्ये पुन्हा कापूर तुम्हाला ठेवायचा आहे, पुन्हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या गादीवरून सात वेळा उतरवून तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये अथवा कुठेतरी तीन रस्त्याला जाऊन तुम्हाला फोडायचा आहे. त्याचबरोबर जो काही नारळ आहे हा नारळ तुमच्या देवघरासमोर तुम्ही फोडून घ्यावा व नारळ फोडून झाल्यानंतर तुम्ही त्याचा अर्धा जो भाग आहे अर्धा पाण्यामध्ये विसर्जित करून अर्धा भाग तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण केलात तरी चालतो, कारण की आपण देवाला तो दाखवत असतो, आमोशाला दाखवत असतो. अर्धा भाग तुम्ही खाल्लात तरी चालतो अथवा जर तुमच्या मनामध्ये जर काही शंका असेल, कुशंका असेल तर तुम्ही तो भाग सुद्धा तुम्ही दोन्ही अख्खा नारळ तुम्ही उतरवून फोडून तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित केलात तरीही चालेल, त्याला हरकत नाही. त्याचबरोबर ही जी पानं जी घेतलेली आहेत, तीन पाने, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि हा लिंबू आपल्या गादीवरून सात वेळा उतरून आपल्या गॅसवरती अग्नीवरती ठेवून द्यावा व पूर्ण राख झाल्यानंतर त्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. अशा पद्धतीने हा भाग तुम्ही पहा. तुमच्या घरातील निगेटिव्ह शक्ती असेल तर दूर होण्यास मदत होईल. अजून हा राहिलं असं बोलता बोलता एक गोष्ट राहिलीच सांगायची. एखादा व्यक्ती आजारी असेल, आजारी असेल म्हणजे आता मी हा गोष्ट का सांगते याच्या मागचं हे कारण आहे. माझ्याही घरामध्ये माझे वडील आजारी होते, बरेचसे माझ्या शिष्यांना माहिती आहे. तर मी त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रयोग मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे मागच्या अमावस्याला केला होता. त्यांना त्यातून थोडंसं बरं वाटलं, पण आता थोडंसं त्यांची तब्येत ठीक नव्हती. तर असाही विचार मनामध्ये आला की आपल्याही घरामध्ये वडील आजारी आहेत. शेवटी असं होतं की मी बऱ्याचशा लोकांचे प्रश्न सोडवत असते, मी लोकांची जी काही बाहेरची बाधा असते ती काढत असते, लोक माझ्याकडे भरपूर आशेने येतात, मी त्यांची कोडी सोडवून सोडवत असते. पण असं होतं मी माझ्या स्वतःसाठी खूप प्रोटेक्शन ठेवलेलं आहे. मी स्वतः मी तेवढी माझी क्षमता ठेवलेली आहे, माझी साधना ठेवलेली आहे. पण घरातले सर्वच व्यक्ती साधना करतात असं नाही किंवा घरातले प्रत्येक व्यक्ती साधना करतो असं नाही. तर त्यांना बाहेरच्या शक्तीचा त्रास लवकर कॅचअप होऊ शकतो. कारण की मी माझ्यासाठी बऱ्याचशा जरी गोष्टी ठेवल्या तरी घरातल्या लोकांसाठी तेवढं मला पुरेसं काही गोष्टी ठेवता येत नाही, कारण की ती लोक साधना करत नाहीत. तर त्यांना काही माझ्यामुळे काही त्रास हो झाला असेल किंवा नसेल हे मला माहित नाही, पण मनामध्ये शंका शंका आली म्हणून मी त्यांच्यासाठी सुद्धा इथे प्रार्थना करून मी वास्तूवरून हे कवच त्यांच्या नावाने सुद्धा उतरवणार आहे. तर तुमच्याही घरामध्ये कोण आजारी असेल तर तुम्ही असा कवच त्यांच्यावरून उतरवू शकता, त्यांना खूप चांगला फरक सुद्धा पडू शकतो. आणि त्याचबरोबर सांगायचा मुद्दा म्हणजे असा, जे काही मागच्या लाईव्ह मध्ये बोंबलत होते की तुम्ही काय करू शकता का काय नाही, तर ओपन चॅलेंज त्यांना सुद्धा आहे की अजूनही मी ओपन चॅलेंज देते त्यांना की त्यांना असं वाटलं असेल की तनुताई आता हे सर्व आमोशाला दाखवताय म्हणजे आम्हाला घाबरले का. मुळात म्हणजे मी कोणाला घाबरत नाही, कारण की घाबरले असते तर हातामध्ये बांगड्याच भरल्या नसत्या. कोण जगाला सामोरं जाण्यासाठी व जगासमोर स्वतःची लाज सोडून जगदंबेला जगदंबेच्या पायाखाली पायासमोर लाज ठेव ठेवून देणारी कधीच घाबरत नाही. किंवा जिच्या नावावरच जी जग मी जगते, जिच्या नावावरच मी राज्य करते, ती जगदंबाच माझ्या पाठीशी उभी आहे, ते भगवंत अर्धनारीश्वरच माझ्या मागे उभे आहेत. तर मला तुमच्यासारख्या कुत्र्यांना घाबरण्याची मला गरज वाटत नाही. म्हणून जे काही युवराज पाटील किंवा अजून काय नाव होतं रे त्यांचं, किरण, हे जे काय असे तुकडत कमेंट करून मला त्या दिवशी बऱ्याचशा त्यांनी अं, म्हणजे मागं खेचण्याचा कमेंट करत होते. म्हणजे आपल्या मराठी लोक लोकांचे हीच प्रयत्न असतो, एखादा पुढे जात असेल त्याचे पाय खेचायचे. मला बऱ्याचशा लोकांनी आतापर्यंत पाय खेचले, पण त्या दिवशी त्यांचे जे काही वाईट वाईट कमेंट होत्या, खूप घाणेरड्या लेवलचे जे शब्द होते, तर मला त्यांना एकच सांगायचं की दादा तुम्ही पण माझ्या भावासारखे आहात, मी तुमच्या बहिणीसारखे, तुमच्याही घरामध्ये आई बहीण असणार आहे. तर तृतीयपंथी म्हणजे हा काही अं, वेश्याच नाही किंवा तृतीयपंथी म्हणजे देह विक्री करणाराच नव्हे, तर तो स्वतःचं आयुष्य जगणारा आहे. हिजडा ह्या शब्दामध्येच एक गूढ लपलेला आहे. हिजडा हा शब्दच अरब शब्द आहे. ही जडा म्हणजे हा स्वतःच अस्तित्व वेगळं तयार करणारा, स्वतःच्या अस्तित्वासाठी लढणारा व स्वतःच्या आयुष्य स्वतःच्या अस्तित्व कुठेतरी वेगळ्या पद्धतीने नेणारा हा हिजडा असतो. मग या हिजड्यासाठी जर तुम्ही असे जर काही वाईट साईड जर कमेंट करत असाल अथवा त्या व्यक्तीला तुम्ही मागे खेचण्याचा जर प्रयत्न करत असाल तर तुम्ही स्वतःला मागे खेचताय असं मला वाटतंय. कारण की प्रत्येक व्यक्ती हा समाजाला धरून पुढे काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला समाजाला धरून काहीतरी करायचं असतं किंवा त्याचं स्वतःचं अस्तित्व काहीतरी वेगळं करून दाखवायचं असतं, मग तो आपलं वेगवेगळं कार्य करत असतो. मग तुम्ही जर काही वाईट कमेंट करून जर त्याला जर मागे खेचण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही स्वतः मागे आहात किंवा तुमची बुद्धिमत्ता अथवा तुमची काही विचार करण्याची क्षमता ही खूप घाण आहे हे मला असं वाटतं. कारण की प्रत्येक जणाविषयी जर तुम्ही जर वाईटच विचार करत असाल तर तुमची मानसिकता सुद्धा वाईट आहे हे समजून येतं. म्हणून प्लीज कृपया करून कोणी असो, मी असो अथवा त्या दिवशी असाही विषय झाला ती मोगरा मोगरानी अं, तिनेही स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. तुम्ही ती माझ्या लाईव्ह मध्ये तिचं नाव घेऊन जर तुम्ही मला काहीतरी जर वाईट कमेंट करत होताल तर तीही एक हिजडा आहे. तीही तिच्या आयुष्यासाठी काहीतरी लढली, तिच्या आयुष्यासाठी तिने स्वतःच्या कल्याणासाठी काहीतरी व्हिडिओ केला अथवा इंस्टाग्रामवर फेमस झाली, वाईट नाही केलं. तीही कुठेतरी कष्टच करते ना, तीही तिचं पोटच भरते. मग तुम्ही तिलाही वाईट बोलू नका आणि इतर कुठल्याही तृतीय पंथाला वाईट बोलू नका. प्रत्येक जण आपलं आयुष्य घडवण्याकरिता आपल्या काही गोष्टींचा चांगला वापर करण्यासाठी काही ना काहीतरी लढत असतो. मग तुम्ही जर कोणाला वाईट बोलत असाल तर हे चुकीचं आहे. मग तुम्ही माझ्या बहीण भावांसारखे आहात, मला वाईट बोलून तुम्हाला जर चांगलं होणार असेल तर बोला, पण कोणालाही वाईट बोलू नये. आपल्या तोंडातून चांगले शब्द काढावे, चांगलं बोलावे, जेणेकरून आपलं अंतरात्मा शुद्ध होण्यास मदत होत असतो. लोकांना वाईट बोलण्याआधी आपण नामस्मरण करण्यामध्ये अधिक वेळ घालूया. आपण जगदंबेचं नाम नामसाधना करा, देवाची नाव साधना करा, त्यातून तुम्हाला चांगला फायदा होईल. पण असं वाईट बोलल्याने कोणालाही होणार नाही. तुम्ही माझ्या भावासारखे आहात, कोणालाही वाईट बोलू नका. तुमची माझी काही पर्सनली दुश्मनी नाही. मीही माझा छोटासा प्रयत्न करून युट्यूब चॅनल चालवते, तुम्हीही चालवा, तुम्हीही करा, तुम्हीही असंच करा काहीतरी, जेणेकरून तुम्हीही समाजामध्ये प्रसिद्ध होताल. तर सर्वांनी अशीच तुमची साथ मला राहू द्या, सर्वांनी असाच माझा सपोर्ट राहू द्या व सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा जो काही व्हिडिओ दाखवला, जो काही भाग दाखवला हा व्यवस्थित पहा आणि त्याचा प्रयत्न करा. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.